ताई, पण कधी स्ट्रगल आलाय तुझ्या वाट्याला काम करताना?
नाही, स्ट्रगल कधीच नाही.
कधी नाही.
नाही, पण बॅड पॅच आला मला काळूबाईनंतर आणि कोरोनानंतर खूप आला, की मला त्याच्यातून बाहेर पडायला 2-3 वर्ष लागली.
हो हो हो.
म्हणजे देणेकरी झाले मी कोणाची, Kajrbajari झाले बँकांची, हो सगळं झालं. पण असं नाही झालं. पण मी कष्ट, लोकांना माझं एवढ्या वर्षांचं रेप्युटेशन होतं, मी कमवून कमवून देते. इवन मी माझ्या 2 प्रॉपर्टी काढल्या. आताही फक्त एक मला एक व्यसन होतं, प्रॉपर्टी खूप जागांमध्ये इन्व्हेस्ट करायचं.
चांगलं आहे ते व्यसन.
जे जे मला तेच व्यसन होतं, जे मी आत्ता केलं आणि त्याचा उपयोग मला होतो आहे. म्हणजे मी मडला छान प्रॉपर्टी घेतली, जे घेतली आम्ही 1 करोडला, आता त्याची किंमत 18 करोड आहे.
उपयोग झाला.
म्हणजे मोठा प्लॉट मडला घेतला होता, मड साठं प्राईम सारखं प्राईम लोकेशन.
हो.
तर असं मी प्रॉपर्ट्यांमध्ये खूप घातले, की माझं कल असायचा की कधी वाईट दिवस असले तर निदान आपल्याकडे प्रॉपर्टी आहे.
प्रॉपर्टी आहे.
तर मी खूप अशा जागा महाराष्ट्रभर घेतल्या आहेत. चंदगडला आम्ही थिएटर्स आत्ता केली, माझा मानलेला भाऊ आहे विजय कुमार दळवी, त्यांच्याबरोबर मी समीर आणि हो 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 हो, ती आत्ता सुरू होतील, आत्ता 2-3 महिन्यात सुरू होतील.
हो. लॉकडाऊनच्या काळामध्ये केलेस ना 2 थिएटर्स तू? हां. अच्छा, सुरू होतील.
म्हणजे सगळं झालं, आम्ही खालचा हॉल दिला आहे कॉलेजला वगैरे, वरती 2 थिएटर्स, बाजूला आम्ही मॉल करतोय. तर असं मी जागांमध्ये खूप करते.
इन्व्हेस्ट केलेस. ताई, पण एवढे वर्ष काम केल्यानंतर सुद्धा तू बॅड पॅच बद्दल बोललीस आणि आपण तेव्हाही बोललो होतो, ती जी गोष्ट घडली होती, हे धक्कादायक असेल ना एक अभिनेत्री, एक निर्माती म्हणून तुझ्यासाठी?
हो हो, अगदीच होतं. कारण असं ना, कुठला कलाकार एक तर त्रास देऊ शकतो असं माहिती नव्हतं. त्यात कोरोना, सेटवर म्हणजे आशालतांचं निधन, 22 जण इन्फेक्टेड. म्हणजे वाटलं अरे मी 40 वर्ष एवढी टॉपला पाहिलीत किंवा इंडस्ट्रीत काढली आहेत आणि एखादा कलाकार एखादं काहीतरी यश मिळालं म्हणून आपल्याला एवढा त्रास देऊ शकतो का? की 6-7 माझे बाकीचे 14 ॲक्टर उभे आहेत आणि एक दुसरा ॲक्टर बाहेरच येत नाही, मेकअपच करत नाही आणि मी सिरियलला परवडूच शकत नाही 6 तास शूटिंग थांबवणं. हा मला एवढा मानसिक त्रास झाला की अचानक उद्या माझा इव्हेंट आहे आणि मी जाते असं सांगणं पण, अरे मी उद्याच्या शूटिंगचं करू काय, पूर्ण सिरियल तुमच्यावर आहे आणि तुम्ही मला उद्या असं सांगता की मी उद्या जाणार आहे. आणि इव्हेंट कुठे चालू होती त्यावेळी दर्शना, कोरोनामुळे सगळं बंदच होतं ना.
बरोबर. बंद होतं.
मग माझी कॉलेजची एक्झाम आहे, कॉलेज कुठे चालू होतं? मग आमच्या चॅनलने सांगितलं कॉलेजला अलकाताई तुमची गाडी पाठवा. मग नाही, मी आता एक्झामला नाही बसत आहे. हे काय, हे सगळं खोटेपणा आहे ना, तो सहन होत नव्हता
अभिनेत्रीपेक्षा निर्माती म्हणून स्ट्रगल जास्त आहे तुझा, है ना?
म्हणून सहन होतं. सगळं स्ट्रगल जास्त आहे, बाकी कधीच नाही. बाकी मी सिनेमे केले तेव्हा कोणीच नाही.
हां.
मिलिंद गवळी होता, अशोक शिंदे होते, आमची पल्लवी पाटील आत्ताची, किंवा सगळे ॲक्टर, सुहासिनी देशपांडे, मोहन जोशी, मोठमोठे ॲक्टर होते सिनेमात. पण कधीच कोणी नाही त्रास दिला, म्हणजे कधीच नाही. सगळ्यांचं आभारी आहे मी, पण सिरियलला खूप त्रास झाला. म्हणजे असं वाटलं की अरे एक एक रुपयाची गोष्ट पण कोणी हे नाही करत आहे. नाही अलकाताई या, म्हणजे बाहेर दुकान असले तरी नाही, 5 रुपयाचं पाकिटही तुम्ही आणून द्या आम्हाला, मग त्याच्यासाठी गाडी पाठवायची, असं करायचं.
सगळं ते झालं की मानसिक म्हणजे मला दुसरं वर्षही मिळालं असतं एक्सटेन्शन, पण नाही घेतलं, म्हणजे कंटाळलो आम्ही त्या गोष्टी.
आणि आपण पैशांचं सोंग आणता येत नाही ना, आपण कोणाकडनं तरी घेतोय पैसे.
नाही, नाही, नाही. हो, पण मी नव्हते घेतले त्यावेळी. उलट पेमेंट पण 3 महिन्यांनी रोलिंग असतात, मी महिन्याने लोकांची देत होती, माझ्याकडे पैसा होता म्हणून. पण हळूहळू ह्या प्रकारात आम्ही, आणि कोरोना सगळं ते झालं, त्याची बिल सगळे आमच्यावर पडली. इन्शुरन्स काय आपलं केले पण मिळाले काहीच नाही, 3-4 जणांचे पण नाही मिळाले. हे 70 जणांपैकी आमचे 22 इन्फेक्टेड, ती हॉस्पिटलची बिलं आम्ही भरली, अशा त्यांचा खर्च. पण त्या हॉस्पिटलने पण मला अजिबात त्यांनी शेवटचे पैसे घेतले नाहीत त्या डॉक्टरने, म्हणजे माणुसकी म्हणून, की अरे तुम्ही अलकाताई कोणासाठी काहीतरी करताय. पण मला त्या अजून लागलेल्या गोष्टी आहेत का, अशा तेही आईसारख्या होत्या माझ्या, सुहासिनी देशपांडे आईसारख्या होत्या. आणि मी माझ्या मुंबईत आले की या सगळ्यांना सांगायचे, तुम्ही कुठे सिरियलला राहायला देत नाहीत कोणाला, हॉटेल्स वगैरे. मी सांगायचे माझं घर बऱ्यापैकी मोठं आहे, तुम्ही माझ्याकडे राहत असाही शूटिंगला जाणार दिवसभर, मला काय तुमचा त्रास नाही आहे.
हं.
तर मला असं वाटतं कधी कुठल्या ॲक्टरच्या उपयोगी पडलो तर मला वाटतं काहीतरी आपण या इंडस्ट्रीचं देणं आहे ते लागतो ते.